वंश मुक्तीस जावा. आता महाराजांचं जे या अभंगात महाराजांनी पहिल्या चरणात जे सांगितलंय ते तुम्हाला कळावं याच्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. उत्तर भारतात ज्या संताचा जन्म झाला, पण महाराष्ट्राच्या संत मांदियाळीमध्ये ज्यांचं विशेष कौतुक केलं जातं, त्यांच्या बाबतीमध्ये असं सांगतात की त्यांचं तोंड तर राम राम म्हणत होतच, पण त्यांनी विणलेले शेले सुद्धा राम राम म्हणायचे. उंच नीच काही नेने भगवंता, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. चर्म रंगु लागे रोहिदासा संगे, कबीराचे मागे शेरेवी. संत कबीर महाराज, संत कबीरजींच्या घरी संत आले, वारकरी आले, महाराज मंडळी आले, संत आले, एवढा आनंद झाला. संत घरी आल्यानंतर वारकऱ्याचं अंतकरण असणाऱ्या माणसाला खूप आनंद होतो बरं का. ज्या बाईच्या अंतकरणामध्ये भक्ती, भाव, श्रद्धा, जिला कळतं ना अतिथी देवो भव, त्या बाईला दारात कोणी मागायला आलं का तिला खूप आनंद होतो. तिच्या टोपल्यात एक भाकरी असू द्या, ती अर्धी किंवा कोरभर तरी दान करत. काही महिलांच्या अंतकरणात एवढी धार्मिकता असते. काही महिला खूप चांगले रीतिरिवाज सांभाळतात, आपले दारात आलेल्या याचकाला कधी वापस जाऊ देत नाही रिकाम्या हातानं. काही महिलांना खूप चांगली शिस्त असते, संस्कार असतात, वळण असतं. दारात आलेला याचक कधीच रिकाम्या हातानं जाणार नाही. अशी सवय ज्या बाईला आहे समजावं ती बाई त्या घरातली जिवंत लक्ष्मी आहे. तुम्ही आहात का नाही तुम्ही तुमचे परीक्षण करा, कारण आम्ही काही तुमच्या गावात राहायला नाही. हे चांगल्या बाईचं लक्षण. दारात आलेल्या याचकाला ते रिकाम्या हातानं कधी पाठवणार नाही, किमान तांब्याभर पाणी तरी देईल. गावच्या सप्ताहात ज्या बाईला चांगलं वळण आहे, संस्कार आहे, जिला अध्यात्माची आस आहे, सप्ताहाच्या कार्यात ती सेवा तरी करल, स्वयंपाक तरी करल, किंवा 4-2 वारकरी घरून आणून तरी त्यांना अन्नदान करल. त्या बाईला तळमळच असते, चहा तरी नेऊन देईल. जेवण झाल्यानंतर स्वयंपाक बनवत असताना कुत्र्याच्या नावची भाकरी करणार बाई, ज्या बाईला चांगली सवय आहे. पहिली भाकरी गाईला. आपण जेव्हा घरामध्ये गॅस पेटवतो, चूल पेटवतो, त्याच्यावर स्वयंपाक करतो, तर स्वयंपाक करताना भाकरी बनवताना पहिली भाकरी कुणाची असते? वेलाडी कुणाची असते पहिली भाकरी? गाईची असते, गाईची. आमच्या जुन्या माता माऊल्या पहिली भाकरी छोटी करायच्या जुन्या. आताच्या पोरींना काहीच कळत नाही.
ज्या चांगल्या संस्कारातल्या आहेत त्या सगळ्या परंपरा जपतात. पण पहिली भाकरी गाईची असते, ती छोटी असते. पण आता घरात पहिली भाकरी छोटी होत नाही, मोठी करतात भाकरी. ती चपाती असू द्या आणि भाकरी असू द्या, पहिली भाकरी मोठी. तुम्ही पहिली भाकरी मोठी करा तर छोटी करा, ती गाईचीच असते. पण आता गाईची भाकरी गाईला जात नाही, पहिली भाकरी गाईला न जाता यांच्या ताटाला लागते. आणि गाईची भाकरी खाऊन खाऊन हे सुद्धा नंदीसारखे जे माना हलवतात ते याला तुम्ही जिम्मेदार आहात. तुम्हाला तुमच्या लक्षात यायला पाहिजे, गाईची भाकरी माणसांना खाल्ल्यानंतर माणूस सुद्धा तसाच होणार की नाही. शास्त्र आपण थोडंसं सांभाळलं पाहिजे, थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, काही रिवाज सांभाळले पाहिजे. ते चांगल्या बाईचं लक्षण सांगते मी तुम्हाला. संत घरी आले, काही माऊल्यांना खूप आनंद होतो. वारकरी म्हणतात राम कृष्ण हरी. काही माऊल्या म्हणतात बाबा या चहा घेऊन जा, आणि काही म्हणतात वा पुढच्या घरी. असतात काही काही तशा. विनोदाच्या मागे पळायचं नाही आपल्याला. मला नेमकं काय सांगायचं ते लक्षात घ्या. आध्यात्मिक आचारसंहिता घरातल्या प्रत्येक स्त्रीनं जेव्हा सांभाळेल ना, तेव्हा तिचं घर हे सुजलाम सुफलाम तर बनेलच, पण न बोलावता सुद्धा त्या घरच्या अन्न खाण्यासाठी विश्वाचा मालक येईल. ज्या घराला अतिथी जेवू घालण्याची सवय आहे तिथे न बोलावता देव येईल आणि तुमच्या हातचं अन्न खाऊन जाईल. मग कबीरजींची पत्नी फार छान आहे. कबीरजींची इच्छा आहे की आपल्या घरात आपल्याला संतांना जेवू घालायचं. पत्नीला विचारला, ग संतांना जेवू घालायचंय पण स्वयंपाक? ती म्हणते अहो स्वयंपाक बनवायला काहीच नाही, तुम्ही आणून द्या, मी लगेच जेवणाची तयारी करते. कबीरजी म्हटले एक काम करतो मी, उसनवारी तर कोणी देणार नाही आपल्याला, आम्ही दुकान फोडून आणतो, लागतंय तेवढं, तू स्वयंपाक कर. आम्हाला येईपर्यंत संतांचे कपडे धुवून टाक, त्यांची सेवा कर, त्यांच्यासोबत थोडंसं आध्यात्मिक चर्चा कर. कबीरजींच्या पत्नी म्हटलं काही हरकत नाही, तुम्ही जा. कबीरजी निघाले चोरी करण्यासाठी. सोबत कमाल महाराज आले. कमाल म्हणजे त्यांचे पुत्र. कबीर आणि कमाल दोघे जण एका वाण्याचं दुकान त्यांनी फोडलं, भिंतीला होल पाडलं, आतमध्ये गेले कमाल. कमाल म्हणतात बाबा तुम्हाला नाही जमायचं चोरी करायला, तुम्ही बाहेर थांबा, मी आतून शिधा तुमच्या हातात देतो, इथे तुम्ही फक्त घ्या. दुकान फोडलं, आतमध्ये गेले, लागतंय तेवढंच डाळ, तांदूळ, तेल, गूळ काय लागतंय तेवढंच घेतलं आणि संत जेवतील तेवढंच घेतलं. संतांचं जेवण होऊन काही शिल्लक आपल्याला राहावं ही भावना ठेवलीच नाही. फक्त संत जेवले पाहिजेत, आपण उपवाशी राहू. आपल्याला तर सवय, आपण पण खायचं आणि घरी पण घेऊन जायचं.
पण संतांचा भाव पहा. कमाल महाराजांनी लागते तेवढी डाळ गुळ दिली आणि म्हणतात, बाबा आपण गेलो, आपण गेल्यानंतर जर हे ह्या दुकानामध्ये जर खराखुरा चोर शिरला तर बिचाराचं सगळं दुकान घेऊन जातील. मग मी वाण्याला जागं करतो, तो त्याच्या दुकानाला सांभाळायला आपण निघून जाऊ. मला सांगा, चोरी करायला आलेला चोर चोरी केल्यानंतर ज्याच्या घरात चोरी केली त्या घरमालकाला जागा करेल काय? नाही ना. असा चोर आपल्या जिंदगीत आपल्याला तरी भेटला का? असा चोर अजूनही आपल्याला भेटला नाही. आपल्या कित्येक पिढ्या गेल्या. कमाल महाराज आले, वाण्याला उठवलं, वाणी दादा उठा, तुमचं दुकान सांभाळा, आम्ही तुमचं दुकान फोडलंय, आम्ही तुमच्या दुकानातलं डाळ गुळ घेऊन निघालोय, ज्या दिवशी आमच्याकडे पैसे येतील ना त्या दिवशी आम्ही देऊन टाकू, पण आता दुकान सांभाळा. चोर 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 म्हणून वाणी पाठीमागे लागला. कमाल महाराज पुढे, जिथे भिंतीला होल पाडलं होतं त्यातून कमाल महाराज अर्धे बाहेर गेले. बाहेर उडी टाकणार वाण्यानं मागे पाय धरले. कमालजी म्हणतात, बाबा मला ओढा. कबीर महाराज बाहेरून हात ओढतात, वाणी पाठीमागे पाय ओढतोय. हात आणि पाय ओढण्यात भिंतीचा पूर्ण खच कमालजीच्या पोटात शिरला आणि पोटातून रक्त वाहायला लागला. भयंकर त्रास त्यांना व्हायला लागलाय. कबीरजी म्हणतात, लेकरा आता कसंच तुला इथून घेऊन जाऊ. बाबा हे धान्य, हे डाळगुळ घेऊन जा, संतांना जीव घाला, माझी काळजी करू नका. आता हे रात्रभर तुम्ही मला ओढत राहताल नाही, मला आतमध्ये ओढल. याच्या नादात संत जेवायचे राहतील, पण एक करा, जाताना माझं मस्तक कापून घेऊन जा. हा वाणी मला ओढतोय तिथपर्यंत ठीक आहे, हा जर ओरडायला चालू झाला तर गल्लीतले लोक जमा होतील आणि आपल्याला चोर म्हणून तर बदडतीलच, मारतीलच, मारही खाऊ आपण, त्याचं पण काही नाही, पण संत जेवायचे राहतील. किती श्रद्धा आहे संताबद्दल. माझं मस्तक कापून घेऊन जा. गटारात पिऊन पडणारं पोर, त्याला सुद्धा बापाला बोलायला, हाणायला, मारायला जड जातं. जे लेकरू बाबासोबत ताकदीनं परमार्थ करतं त्याचं मस्तक कसं कापावं असं वाटल. ज्या लेकराला घडवलं, वाढवलं, मोठं केलं, परमार्थाचा एक सुंदर पिंड बनवलं, कबीरजीला ते होईना. कमाल महाराज म्हणतात, बाबा काळजी करू नका, तुम्ही मस्तक कापून घेऊन जा, माझी चिंता करू नका. कापलं मस्तक, घेऊन निघाले, शिंक्यावर ठेवलं, रक्ताचे थेंब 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 आईच्या समोर पडत होते. तरी पण माय काय किती धाडस म्हणावं लागेल, किती संताबद्दलची श्रद्धा, आणि त्या आईनं कसा स्वतःच्या काळजावर दगड ठेवला असेल. तिला कळलंय तिच्या लेकराचं मस्तक तुटलंय, पण स्वयंपाक करताना तिचा चेहरा प्रसन्न आहे. तिनं स्वयंपाक केला, सगळ्या संतांना जीव घातला, थोडा सुद्धा चेहऱ्यावर दिसू दिलं नाही की ते दुःखी आहेत म्हणून. आपल्याला काहीच दुःख नसतं तरी पण आपल्या तोंडावर सीमारेषेचे प्रश्न असतात.
जणू काय सगळ्यात मोठं युद्ध आता यांच्या समोर आहे. असे काहींचे तोंड असतात, कधी प्रसन्न राहणार नाही, प्रसन्न बोलणार नाही, मोकळ्या मनानं जगणार नाही. काही लोकांना विचारल्यावर का बाबा का रडता तुम्ही, म्हणजे रडत नाही, तोंडच असं आहे आमचं. काहींचे तोंड तसे असतात. चेहरा प्रसन्न चेहऱ्यानं सगळ्या संतांना जीव घातलं, संतांना गावच्या बाहेर वाटी लावतायत. पण तोपर्यंत कमालजीचं धड वेशीला टांगलं होतं, काशीच्या वेशीमध्ये. काशीच्या वेशीत धड टांगलेलं. सगळेजण विचार करतायत असा कसा निष्ठुर चोर आहे की आपल्या सहकार्याचं मस्तक कापून घेऊन गेला. कुणाचं आहे हे धड, ओळखा. सगळे गंमत पाहण्यासाठी उभे होते, सारी काशी नगरी जमा झाली होती. पण तेवढ्या प्रचंड गर्दीतून जेव्हा संत बाजूनं चालले, संत निघाले की त्या मस्तक नसलेल्या धडानं संताला हात जोडले. आश्चर्य आहे, संताला हात जोडले आणि संतांच्या लक्षात आलं हे चोराचं धड नाहीये, हे एका वारकऱ्याचं धड आहे. उतरवा खाली, धड खाली घ्या. धड खाली घेतलं आणि धडानं हात जोडले. त्यावेळेला कबीरजींचा बांध फुटला. कबीरजीं त्यांची पत्नी मोठ्या मोठ्यानं रडायला लागले. सगळा प्रकार संताला कळाला. मग ते मस्तक घरून आणलं, त्या देहाला जोडलं आणि पुन्हा मेलेलं लेकरू जिवंत झालं. नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धरीला कबीराचा. संतांची पायी खर्चावे शरीर, संतांची पायी खर्चावे शरीर, संतांची पायी. कमाल महाराजांनी हात जोडले आणि आता ही कबीरजीची कमालाची ही बाप लेकाची जोडी पाहिल्यानंतर इथे महाराजांचे शब्द सफल झाले असं वाटतं बरं. जगी ऐसा बाप
त्याचा वंश मुक्तीस जावा,
जगी
त्याचा वंश मुक्तीस जावा.
त्या सर्व मुक्तीच्या धावा, त्या सर्व मुक्तीच्या धावा.
कबीरजी आणि कमाल महाराज यांच्या बाबतीमध्ये जे आपण बोलतोय, तसंच स्वर्गीय साहेबराव बाबा यांचं जीवन सफल झालं.